जिल्ह्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊसाला दर द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी 7 तारखेच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी साहेब व प्रादेशिक सहसंचालक साखर यांना विनंती केली होती आणि तोच मुद्दा धरून त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी 12 तारखेपर्यंत यांना वेळ द्या असं सांगितलं होतं. परंतु आज 11 तारीख आहे, परंतु कोणत्याही साखर कारखान्याने अद्याप दर जाहीर केला नाही. त्यामुळं आज सोनीराज सहकारी साखर कारखाना तसंच क्रांती सहकारी साखर कारखान्याची वाहनं या ठिकाणी जुना सांगली तासगाव रस्ता, सांगली तासगाव तसंच सांगली सातारा रस्ता या ठिकाणी हिंगणगाव खुर्द या ठिकाणी वाहनं अडवली होती. या ठिकाणी साखर कारखान्याचे लोक प्रतिनिधी येऊन त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही कोणत्याही परिस्थितीत दर जाहीर करणार आहे, त्यामुळे उद्या दिवस आम्ही वाट पाहतोय. जर उद्या या सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी दर जाहीर नाही केला कोल्हापूर पॅटर्नप्रमाणे, तर एकही वाहन ऊसानं भरलेलं या ठिकाणी रस्त्यावर चालू देणार नाही. तसंच माझी शेतकऱ्यांना आव्हान आहे, तसंच ऊस वाहतूकदारांना सुद्धा आव्हान आहे आणि विनंती सुद्धा आहे की तुम्ही जोपर्यंत ऊसाचा दराचा अंतिम निर्णय लागणार नाही, कोणीही त्या ठिकाणी ऊसतोडी घेऊ नये अथवा ऊस वाहतूक करू नये. होणाऱ्या परिणामाची सर्व जबाबदारी कारखाना प्रशासन व ऊस वाहतूकदार यांची राहील.